अख्खा मूग असतो ना, आपण बऱ्याचदा त्याचेच डोसे बनवतो. तर आज आपण मुगाच्या डाळीचे डोसे बनवणार आहोत. ही हिरवी मुगाची डाळ आहे. इतके मस्त डोसे होतात ना, त्याच्यासोबत एक चटणीसुद्धा बनवणार आहोत. जर तुमच्याकडे कोणताही तवा असेल किंवा कितीही जुना तवा असेल ना, त्या तव्यावर डोसे कसे बनवायचे तिथं तीसुद्धा एक टीप मी सांगितली आहे. डाळ आणि तांदळाचे डोसे खातो ना, त्याच्यापेक्षाही खूप मस्त हे डोसे होतात, एकदम कुरकुरीत डोसे होतात. तर ह्याच्यामध्ये दही, सोडा किंवा इनो काहीही न वापरता आपण हे डोसे आज बनवणार आहोत. आवाज ऐकू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत डोसे. तर चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. वेगळ्या प्रकारची चटणी आहे, खूप मस्त चटणी होते, नक्की करून बघा. आता शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला खोबरं, सुकं खोबरं आहे, तर सुकं खोबरं, हिरवी मिरच्या आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर चारच मिरच्या घेतल्या आहेत, चार मिरच्याचे बारीक तुकडे घेतले आहेत, कारण मिरच्या खूप तिखट होत्या म्हणून थोडीशीच मिरची वापरत आहे. आता हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे सगळं आपल्याला छान पाणी न टाकता मिक्सरला पहिल्यांदा फिरून घ्यायचं आहे. तर अशी पेस्ट झालेली आहे, बघू शकता. नंतर पुन्हा पाणी टाकून छान फिरून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे किंवा जेवढं घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. आता मला अशीच चटणी पाहिजे आहे. तर एक फोडणीची तयारी करूया. एक चमचा तेलामध्ये जिरं मोहरी टाकायचं, नंतर कढीपत्ता टाकायचं. ते छान फ्राय झाल्यावर ही फोडणी या शेंगदाण्याच्या चटणीवर आपल्याला टाकायची आहे. आता हे मिक्स करून घेऊया. ही चटणी ना खूपच मस्त लागते. तुम्ही आप्पे, डोसे, इडली कशासोबतही खाऊ शकता. तर चवीला खूपच मस्त होते. थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. मीठ टाकून पुन्हा छान मिक्स केलं आहे. तर आपली चटणी तयार आहे. आता इथं हिरवी मुगाची डाळ घेतली आहे. तुम्हाला तर माहीत आहे मुगाच्या डाळीचे किती फायदे आहेत. तर ही मुगाची डाळ मी 2 तासासाठी भिजत ठेवली होती. ते एकाच वाटीने आपल्याला कोणतीही वाटी घ्या किंवा कप घ्या, एकाच वाटीने आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. तर ही डाळ मस्त आपली 2 तासात छान भिजली आहे. पहिले स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नंतर छान आपल्याला 2 तासासाठी भिजत ठेवायची आहे. खरं सांगू ना, जे आपण डाळ, उडदाची डाळ आणि तांदळाचे डोसे खातो ना, त्या डोस्यापेक्षाही ही डोसे खरंच खूपच पौष्टिक आहेत आणि खायला खरंच खूप मस्त लागतात. याच्यामध्ये इनो, दही किंवा सोडा हे काही न वापरता आपण हे डोसे बनवणार आहोत. तरी पण इतके असे खमंग आणि जाळीदार डोसे तयार होतात ना, तर नक्की करून बघा. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ टाकणार आहोत. तर थोडी थोडी करून आपल्याला ही डाळ छान मिक्सरला फिरून घ्यायची आहे. आता उन्हाळ्यात ना बऱ्याच लोकांना उष्णतेचा त्रास होतो, तर बऱ्याचदा ही डाळ खाल्ली जाते. तर ही डाळ ना खूप थंड असते शरीरासाठी. तर या डाळीचे वेगवेगळे पदार्थ बनवून खातात, तर डोसेसुद्धा बनवून तुम्ही खाऊ शकता. आता एकाच वाटीने मी डाळ घेतली होती ना, एक वाटी डाळ तर अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा कोणताही चालेल तुमच्याकडे, कारण आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक फिरूनच घ्यायचा आहे. तर माझ्याकडे जाड रवा होता, तर हे मिक्सरला आपण छान फिरून घेणार आहोत.
थोडीशी डाळ टाकायची आणि थोडंसं रवा टाकायचा आणि मिक्सरला पाणी न टाकता पहिल्यांदा छान फिरून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता, याच पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे. तर आता थोडंसं पाणी आपण टाकूया आणि पुन्हा छान मिक्सरला एकदा फिरून घेऊया. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघत राहा. तर हे बघू शकता, छान आपण बारीक मिक्सरला फिरून घेतला आहे. तर बघू शकता पिठाला किती छान जाळी आलेली आहे. याच्यामध्ये इनो किंवा सोडा काहीही न वापरता आपण दही न टाकतासुद्धा याला मस्त अशी जाळी आलेली आहे. तर सगळं आपण डाळ आणि रवा असंच मिक्सरला फिरवून घेणार आहोत, एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आणि 10 ते 15 मिनटासाठी आपल्याला हे बॅटर झाकून ठेवायचं आहे. पहिल्यांदा छान व्यवस्थित मिक्स करायचं. थोडंसं पाणी टाकणार आहे कारण बॅटर ना थोडंसं घट्ट झालेलं आहे. पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. डोस्यासाठी जास्त पीठ पातळ किंवा जास्त घट्टही नसते, तुम्ही अशाच पद्धतीनं बॅटर बनवायचं आहे, म्हणजे डोसे तुमचेही परफेक्ट होतील. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं बॅटर आता तयार आहे. तर हे बॅटर साईडला ठेवूया. तर इथे मी तावा घेतला आहे. तुमचा नॉनस्टिकचा तावा कितीही जुना असू द्या किंवा नवीन असू द्या, तरी काय करायचं, पहिल्यांदा थोडंसं तेल टाकायचं. तावा पहिल्यांदा गरम करून घेतला आहे, नंतर याच्यावर तेल टाकायचं आणि थोडंसं पाणी शिंपडायचं. तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपरनी छान पुसून घ्यायचं आहे. जर नसेल तर हे पाणी एका वाटीमध्ये काढायचं आणि पाणी हे फेकून द्यायचं आहे आपल्याला. तर आता हे गरम तावा आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. पळी भरून बॅटर घ्यायचं आहे डोशाचं. आता हे ताव्यावर छान आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढे पातळ डोसे पाहिजे असतील तेवढे तुम्ही पातळ करू शकता किंवा जाड पाहिजे असतील तर जाडसुद्धा करू शकता. जसा पाहिजे तसा डोसा छान पसरतो, बघू शकताय. तर खूप कुरकुरीत डोसे असे होतात. आता पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे का, डोस्याची वरची साईड छान सुकली ना मग साईडनी तेल टाकायचं आहे. लगेचच्या लगेच त्याच्यावर तेल जर टाकलं ना तर डोसे खूपच तेलकट होतात. तर तुम्ही हे वेट लॉस करण्यासाठी सुद्धा डोसे बनवून खाऊ शकता. तर आता काय करायचं, गॅस आपला फुल आहे तर तावा ना छान सगळीकडून पसरून घ्यायचा आहे, म्हणजे डोसे ना सगळ्या साईडनी छान डोस्याला कलर येतो बघा. तर हे डोसे ना आपोआप असे वर येतात, चिटकून बसत नाहीत ताव्याला. तर बघू शकता, ही सोपी ट्रिक्स किंवा टिप्स फॉलो करा. ताव्याची जी टिप्स सांगितली ना त्या पद्धतीने जर तुम्ही कोणतेही डोसे केले ना तर सहज निघतात, ताव्याला चिटकून बसत नाहीत. तर एक एक करून आपण डोसे सगळे बनवून घेणार आहोत. तर डोसे बघू शकता खूप मस्त झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहे. आता दुसराही डोसा तुम्हाला करायचा असेल तरी त्याच पद्धतीनं करायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं, मग त्याच्यावर पाणी शिंपडायचं आणि ते पाणी काढून घ्यायचं आहे आणि डोसा टाकायचा आहे. तर हीच पद्धत फॉलो करा, म्हणजे सगळे डोसे तुमचे छान कुरकुरीत होतील आणि छान चिटकणार नाहीत बघा ताव्याला. डोसे तयार आहेत आपले. तर रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.